नमस्कार मैत्रिणींनो, Rani Creative Corner तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण गाऊनला फिटिंग कशी करायची, तर तुम्ही पाहू शकता मी घातलेला गाऊन किती ढिल्ला आहे, त्याचे हातही मोठे आहेत आणि शोल्डर पण खूप लांब आहे. तर त्याला परफेक्ट फिटिंग आपल्याला करायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला गाऊन उलटा करून घ्यायचा, त्यानंतर आपल्याला शोल्डरचे माप घ्यायचे. तर इथं शोल्डरचं माप येत होतं सहा इंच, तर मला तयार चार इंच हवं आहे, तर मी साडेचार इंचावर मार्क करून घेणार आहे. तर तर सर्वात अगोदर मी मुंड्याची शिलाई, दोन्ही मुंड्याची शिलाई उसवून घेते. शिलाई ही पाच नंबरची असल्यामुळे आणि मोठी असते गाऊनची शिलाई, तर ती पटकन उसवली जाते, त्यामुळे आपल्याला गाऊनला पूर्ण शिलाई मारावं लागते गळ्याला वगैरे. तर मी तुम्हाला पुढे सगळं दाखवणार आहे ते कुठे आपल्याला शिलाई मारायची. तर आपली दोन्ही मुंड्याची शिलाई उसवून झाल्यानंतर आता आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर मी ते आता साडेचार इंचावर मार्क करून घेते. पहा आता सहा इंच हे माप येत होतं आणि मला हवं आहे साडेचार इंच, तर आता साडेचार इंचावर अशा प्रकारे मार्क करून घेते. आणि नंतर आपले मुंड्या गाऊनची गोलाई जिथं दिलेली आहे त्या तिथेच आपल्याला अशा प्रकारे लाईन ओढून घ्यायची. त्यानंतर गोलाई दिलेली त्या जागेवर अशा प्रकारे आडवी लाईन ओढून घ्यायची. आणि नंतर आपल्याला आता मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मी दोन इंच आतमध्ये ठेवून असा गोलाकार देऊन घेते मागच्या भागाला. हा मागच्या भागाचा आपला गोलाकार झाला आहे. आता पुढच्या भागाला आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर अर्धा इंच आतमध्ये ठेवून आपल्याला पुढच्या भागाला गोलाकार देऊन घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला पहिली मागच्या भागाची कटिंग करून घ्यायची. अशा प्रकारे आपली मागच्या भागाची कटिंग झाल्यानंतर आपण आता पुढच्या भागाची कटिंग करून घेऊ. आता आपली मुंड्याची व्यवस्थित कटिंग झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या भागाची कटिंग करणार आहोत. तर पहा मी शोल्डरवर शोल्डर आता हा ठेवून घेतलेला आहे. तर आपल्याला एका साईडची आपण मुंड्याची कटिंग केली, दुसऱ्या साईडची मुंड्याची कटिंग करण्यासाठी अशा प्रकारे गाऊन व्यवस्थित ठेवून द्यायचा, शोल्डरवर शोल्डर आणि जिथे मुंडा येतोय तिथे मुंड्यावर मुंडा. आणि नंतर अशा प्रकारे त्यावर खडूने मार्क करून घ्यायचा आणि नंतर कटिंग करून घ्यायची. तुम्ही सुरुवातीला पण अशा प्रकारे गाऊन ठेवून व्यवस्थित मार्क करून नंतर कटिंग करू शकता, नाहीतर मी सांगितल्याप्रमाणेही कटिंग करू शकता. तर आता मागची आपली ही कटिंग झालेली आहे गाऊनची. आता मागची कटिंग झाल्यानंतर पहा आपल्याला आता पुढची कटिंग करायची. तर पलटी करून घेते मी आता गाऊन अशा प्रकारे. आता आपल्याला पुढची कटिंग करून घ्यायची अर्धा इंच अंतरावर.
आता आपल्या दोन्ही मुंड्याची कटिंग झालेली आहे. आता आपण हाताची उंची कमी करणार आहोत. तर इथे एकावर एक हात ठेवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हाताची उंची मापून घ्यायची. तर इथं हाताची उंची सहा इंच येते, मला तयार पाच इंच हवं आहे, तर मी एक इंच आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही कटिंग पण करू शकता, कारण की हा हात छोटा आहे त्याच्यामुळे एक इंच मी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक इंच आपल्याला आतमध्ये करून फोल्ड करून घ्यायचं. जर हाताची उंची खूपच जास्त असली तर आपण खालच्या साईडनी कमी न करता वरच्या साईडनी ब्लाऊजला मुंड्याला जसा आकार देतो आपण त्याच प्रकारे आपण ह्याला पण अशाच प्रकारे आकार देऊन नंतर खाली फोल्ड करून शिलाई मारून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही हातांना एक एक इंच कमी करून घ्यायचं आहे. आता दोन्ही हातांना शिलाई मारल्यानंतर आपल्याला आता पहा जिथे गळ्याची साईड आहे, बटनाची साईड आहे, त्या साईडला पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई नंतर उसवणार नाही. तर त्यासाठी मी पहिली त्यावरती शिलाई मारून घेतली, नंतर आपल्याला शोल्डरला शिलाई मारायची. तर व्यवस्थित शोल्डर करून त्यावरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला गाऊन परत उसवणार नाही. आता आपली शोल्डरची शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण आपण हात लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे स-, सर्वात अगोदर गाऊन हा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्या मधोमध व्य-, व्यवस्थित कट मारून घ्यायचा. तर मी इथे कट मारून घेतलेला आहे, तो व्हिडिओ जरा थोडा स्किप झाला आहे. तर आता जिथे मधोमध मी कट मारून घेतला आहे तर तो अशा प्रकारे उलटा ठेवून घेते आणि गाऊन खालून सरळ ठेवून घेते. तर मी ही गाऊनची पुढची साईड ठेवून अशा प्रकारे आता पूर्ण बाजू मी शिवून घेते. तर अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं आणि आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला बरोबर मी कपडा अशा प्रकारे धरून शिवून घेते. तर जसा हा हात आपण जोडलाय मुंड्याला तशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडलाही दुसरा हात जोडून घ्यायचा आहे.
आता दोन्ही हाताची शिलाई झाल्यानंतर आता आपल्याला फिटिंगची शिलाई टाकायची. तर सर्वात अगोदर आपल्याला हाताचा दंडघेर टाकून घ्यायचा आहे. तर दंडघेर इथे मी घेत आहे सहा इंच. तर तुम्ही तुम्हाला जितका हवे त्यानुसार तुम्ही मार्क करून अशा प्रकारे लाईन ओढून घ्या. आणि त्यानंतर मला छातीला इथे तीन इंच कमी करायचं आहे, कारण की मला तीन इंच जास्त होता आता दोन्ही साईडनी खूप ढिल्ला होता हा गाऊन. तर मी तीन इंचावर अशा प्रकारे मार्क करून घेते. तुम्हाला तुमच्या फिटिंगनुसार अशा प्रकारे माप टाकून घ्यायचं आणि नंतर त्या त्याच्यावर अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचे. तर दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतल्यानंतर आता जिथे मार्किंग झालेली आहे त्यावरती शिलाई मारून घेते. आता मार्किंग केलेल्या जागेवर शिलाई मारून झाली की आपल्याला त्याच्या खाली अर्धा इंच आतमध्ये शिलाई मारून घ्यायची. ज्यावरती शिलाई आहे त्यावरती शिलाई न मारता अर्धा इंच आतमध्ये शिलाई मारून अशा प्रकारे खालीपर्यंत शिलाई मारून घ्यायची. आता मी दोन्ही साईडला शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला गाऊनची उंची कमी करायची आहे. तर त्यासाठी अशा प्रकारे कपडा व्यवस्थित खालून फोल्ड करून घ्यायचा. नंतर त्याचं माप घ्यायचं की आपल्याला किती कमी करायचं आहे. तर इथे मी साडेतीन इंच कमी करून घेतला आहे. तर आणि हा कॉटनचा गाऊन असल्यामुळे मी ह्याला कट न करता अशा प्रकारे फोल्ड करून घेतला आहे. आता पूर्ण खालून मी शिलाई मारून घेते. अशा प्रकारे आपल्याला गाऊनची पूर्ण फिटिंग करून घ्यायची आणि व्यवस्थित डबल आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे गाऊन आपला परत उसवणार नाही आणि व्यवस्थित फिटिंग याची होईल. तर आपली ही सगळी गाऊनची आता शिलाई मारून झाल्यानंतर आता तुम्हाला मी दाखवते की गाऊन कसा फिटिंगमध्ये बसलाय. तर पाहू शकता तुम्ही, हा मी घातलेला गाऊन एकदम फिटिंगमध्ये असा व्यवस्थित बसलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.